हे पहा मैत्रिणींनो, ही आहे माझ्या छोट्या बेबीची पिगी बँक. आज मी ती पिगी बँक खोलणार आहे. त्यांनी सांगितलं ही पिगी बँक तुझ्या हाताने खोलायची, त्यात जेवढी रक्कम निघन त्या रकमेची तुला मी आज साडी घेणार आहे. चला तर आपण ती आता खोलू.
आई मोज बरं किती आहे, मी आज मी अजून तक मोजले नाही.
चला मी काउंट करते.
वाट वाटतंय वन थाउजंडच्या पुढे गेले.
हा,
पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे. आता हे झालेले आहे साडेचारशे. आता हे मी हे मोजते. वीस, चाळीस, साठ, ऐंशी, शंभर. हं. हं.
आता हे झालेले आहेत शंभर. आता मी हे मोजते.
दहा, वीस, तीस आणि हे झाले चाळीस. हे झाले चाळीस. हं. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशी, एकशे नव्वद आणि दोनशे, दोनशे दहा, दोनशे वीस, दोनशे वीस, दोनशे तीस, दोनशे चाळीस, दोनशे पन्नास, दोनशे साठ, दोनशे सत्तर, दोनशे ऐंशी, पाच पाच सहा सात आठ.
हे पहा मैत्रिणींनो, आता ह्याची पिगी बँक मी फोडली, त्याच्यामध्ये निघलेले आहेत साडेनऊशे रुपये. आता मी हे पैसे सगळे पॉकेटमध्ये भरते. अरे ह्याच्यात परत पन्नास रुपये निघले. आता हे झालेले आहेत हजार रुपये. हजार रुपयाची आता मला बेबी त्याच्या पसंतीने छान अशी साडी घेणार आहे. आम्ही आता साडी घ्यायला जाणार आहोत. बाय, निघतो आम्ही आता. आणि तुम्हाला मी आल्याच्या नंतर पण साडी दाखवते कशी घेतली तर. हा, बाय. मैत्रिणी, मी आलेली आहे साडी घेऊन. मला साडी घेऊन यायला मी गेलो चार वाजता आणि आलो साडेसहा वाजता. आल्याच्या नंतर आता मी चहा वगैरे घेतला आहे. चला आता मी तुम्हाला ती साडी दाखवते. साडी मी नाही दाखवणार, साडी तुम्हाला माझी बेबी दाखवणार आहे. चला तर आता साडी पाहूया आपण. बेबी, आता मी त्यांना काय सांगितलं माझ्या फ्रेंडला, तू साडी आणली त्यामुळं ती साडी तूच दाखवणार आहे. चला त्यांना एकदा हाय बोला आणि साडी दाखव.
हाय हॅलो, मी तुम्हाला आता माझ्या पैशाने मी आईला आईच्यासाठी साडी घेतली. आता मी दाखवते तुम्हाला. चला आता मी दाखवतो.
दाखव, छान काढी.
हे बघा केवढी सुंदर आहे. तर तुम्ही बाहेरून बघू शकता, अजून मागून तुम्ही परत बघू शकता.
पिशवी काढ, पिशवी वाजती बाळा, ती पिशवी काढ.
हा
दाखव आता पिशवीतून खोलून.
बघा, मी तुम्हाला आता याच्या आतलं दाखवतोय. बघा, हे आतलं केवढं सुंदर दिसतंय. आणि हे अजून अजून ते मागचं बी तसंच आहे, तुम्ही बघू शकता. अ- अजून आता मी याला खोलून बघतोय.
सगळी खुलगड बाळा रे.
हे बघा.
एवढी छान मी मन लावून बेबीने माझ्या साडी पसंत केली ना तिथं. एकदम अशी लेडीज साडी बघते, अशा साड्या उचकत होता तो. आई ही घे ग, ती घे ग. हं, छान आहे, दिसली आता.
हे बघा काकू, ये देखो और साड़ी का कलर कैसा है वो भी बताओ और और साड़ी का नाम क्या है वो भी बताओ मुझे कमेंट में. Bye bye.